मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जय महाराष्ट्र. जत नगर परिषदेची सध्याची रणधुमाळी फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेली आहे. त्या रणधुमाळीमध्ये शिवसेनेनं या ठिकाणी भरभराटी घेतलेली आहे. या भरभराटीची दखल वरिष्ठ स्तरावरती घेतली गेलेली आहे आणि वरिष्ठ स्तरावरती दखल घेऊन आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदे यांनी आज वरिष्ठ स्तरावरती सूचना केलेल्या आहेत की जतसाठी ज्या ज्या मंत्र्यांची मागणी असेल त्यांच्या त्यांच्या सभा लावण्यासाठी सूचना दिलेली आहे. त्याच अनुषंगानं आमच्या जतचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांच्याशी माझं एक पाच मिनिटापूर्वी बोलणं झालेलं आहे की महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांना स्वतः योगेशजी जानकर साहेब मुंबईमधून हेलिकॉप्टर घेऊन या जतमध्ये आगमन करणार आहेत. मला निश्चित खात्री आहे योगेश जानकर साहेबांच्या माध्यमातून या जतचा चेहरामोहरा परत एकदा बदलण्याचे योगेश जानकर साहेबांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्यांची ताकद घेऊनच आज आम्ही जत नगरपालिका लढत आहोत. या सभेसाठी आमच्या सांगली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब आणि आमच्या सर्व तालुक्यातील जे पदाधिकारी आहेत या सर्व पदाधिकाऱ्यांनी ही सभा या ठिकाणी भव्य दिव्य करण्याचं नियोजन केलेलं आहे. आमचे वेगवेगळ्या प्रभागातील जे उमेदवार उभे आहेत आणि आमच्या प्रभागा नगराध्यक्ष पदाचे जी सलीमभाई गौंडी या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत त्या सर्वांनी देखील या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चित ही सभा उद्या एक ऐतिहासिक सभा म्हणून शिवसेनेची या ठिकाणी गाजली जाईल. आणि सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजता हेलिकॉप्टरचे या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्या आगमनासाठी सर्व जतवासियांना, मतदारांना, सुज्ञ मतदारांना मारुती मंदिर जत या ठिकाणी साहेबांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी जत नगरीतील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. येत्या सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजता आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गवंडी आणि आमच्या प्रभाग निहाय जे आम्ही नगरसेवक उभे केले आहेत त्यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब येणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील, आमदार राजेश क्षीरसागर साहेब, योगेशजी जानकर साहेब आणि आमचे सांगली जिल्ह्याचे संजय विभूते साहेब हे सर्व येणार आहेत. तरी तमाम जतकरांना मी असं आवाहन करतो की आपण लाखोच्या संख्येनं या प्रचाराच्या आणि आमच्या शिवसेनेच्या पाठीशी उभे राहण्यासाठी तमाम जत तालुक्यातील सर्व म्हणजे ग्रामीण भाग असेल, जत शहरी भाग असेल तर त्यांनी यावं असं मी आवाहन करतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. सध्या जत नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीसाठी मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर जत शहरातील सर्व प्रभागामध्ये आपण नगरसेवक सुद्धा उभे केलेले आहेत. आमच्या शिवसेनेचे नेते, शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे दोन दिवसापूर्वी आम्हाला सांगोला येथे आम्ही त्यांची भेट घेऊन आम्ही हे सर्व नगरसेवक सह मी त्यांना भेटून त्यांना सर्व कल्पना मी जत शहरातली दिलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांनी जत शहरामध्ये सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजता बाजारपेठेतील मारुती मंदिर येथे आमच्या भार महाराष्ट्राचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंतजी, आमदार साहेब माननीय राजेश क्षीरसागर साहेब, माजी आमदार शहाजीबापू पाटील साहेब व आमच्या जत तालुका प्रमुख, जत तालुका विधानसभा प्रमुख व आमची मुलुक मैदान तोप माननीय योगेशजी जानकर साहेब, सांगली जिल्ह्याचा बुलंद आवाज माननीय संजय बापू विभूते साहेब, त्याचबरोबर सर्व शिवसेनेचे सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी, जत तालुक्यातील पदाधिकारी या सदर निवडणूक प्रचाराच्या साठी जतमध्ये येत आहेत. माझी एक विनंती आहे सर्व जतकरांना, तालुक्यातील सर्व शिवसेनेच्या बांधवांना, माझ्या सर्व बांधकाम कामगारांना, माझ्या बहुजन मित्रांना, माझ्या अल्पसंख्याकांना माझी एक विनंती आहे की आपल्या जत शहरामध्ये त्यांचं स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचबरोबर जत शहरामध्ये माननीय उदय सामंत साहेबांच्या आगमनानंतर मी जत शहरामध्ये किंवा जत तालुक्यामध्ये चांगली मोठी उद्योज उद्योग उद्योगासाठी तरु तरुणांना तरुणींना काम मिळण्यासाठी एक चांगली मोठी एम I D सीची मी मागणी करणार आहे. तालुक्यामध्ये इतर ठिकाणी मी मागणी करणार आहे. जत शहरातील ज्या वीस पंचवीस वर्षाच्या रखडलेल्या ज्या काही योजना आहेत, जे जत शहरासाठी अत्यंत गरजेचं आहे, त्या सर्व योजनेचा मी पाठपुरावा करून मी माननीय उदयजी सावंत साहेबांना देणार आहे. त्याचबरोबर एक दोन दिवसात त्याच्यानंतर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची सुद्धा सभा होण्याची शक्यता मी नाकारणार नाही. मी एकनाथजी शिंदे साहेबांना बोललेलो आहे की साहेब, दहा मिनिटासाठी का विना आपण जतमध्ये यायला पाहिजे. मला त्यांनी हो येतो म्हणून होकार आमच्या सर्व शिष्टमंडळाला दिलेला आहे. आमच्या सांगली जिल्ह्याचा ढाण्या वाघ संजय बापू विभूती साहेब यांना सुद्धा त्यांनी शब्द दिलेला आहे. माननीय संजय माननीय संजयजी विभूती साहेब, आमचे <clears throat> Jat विधानसभा प्रमुख व जत शहर जत तालुका अध्यक्ष व ऐवाई साहेब व माझे जत शहरातील व जत तालुक्यातील पूर्ण शिवसेनेची टीम या निवडणुकीसाठी, या प्रचाराच्या धुमाळीसाठी सर्व अहोरात्र प्रयत्न करत आहेत. माझे सर्व नगरसेवक उमेदवार सुद्धा, बंधू भगिनी हे सुद्धा प्रयत्न करत आहेत. आपल्याला जत शहराचा विकास करायचा आहे. विकास हा काय असतो या माध्यमातून दाखवायचा आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, येत्या दोन तारखेला आपण धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी मला व माझ्या पॅनेलला विजयी करावे व सत्तावीस तारखेला जास्तीत जास्त संख्येने मान्य उदयजी सामंत साहेबांचं व इतर मान्यवरांचं भाषण ऐका ऐकण्यासाठी उपस्थित राहावे, अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो. जय महाराष्ट्र.